शिक्षक पात्रता परीक्षा 2025 महत्त्वाचे प्रश्न Part-7. प्रश्न पहिला, कोणी बुद्धिमापनासंबंधी बहुघटक उपपत्ती मांडली? उत्तर, थॉर्नडाईक. प्रश्न दुसरा, यशस्वी जीवनासाठी शैक्षणिक बुद्धिमत्तेसोबत भावनिक बुद्धिमत्तेची आवश्यकता कोणी प्रतिपादित केली? उत्तर, डॅनियल गोलमन. प्रश्न तिसरा, आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता म्हणजे काय? उत्तर, इतरांना समजून घेण्याची क्षमता. प्रश्न चौथा, बालकांच्या विकासातील आंतरिक घटक कोणते आहेत? उत्तर, आनुवंशिकता, बुद्धिमत्ता आणि शारीरिक क्षमता. प्रश्न पाचवा, बुद्धिमत्तेच्या संदर्भात जीन पियाजेंचा संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत कोणत्या टप्प्यांवर आधारित आहेत? उत्तर, sensory motor, pre operational, concrete operations आणि औपचारिक ऑपरेशन्स. प्रश्न सहावा, बुद्धिमत्तेच्या विकासात आनुवंशिकतेचे महत्त्व काय आहे? उत्तर, आनुवंशिकता बुद्धीच्या विकासाला चालना देते.